शहरातील अंगुरीबाग येथील एका दुकानाला आग लागल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली आहे. परंतु स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे वेळीच आग विझवून आटोक्यात आणल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास शहरातील अंगुरीबाग परिसरातील एका घरातील दुकानाला अचानक आग लागली होती. अंगुरीबाग येथील रहिवासी असलेले कैसर खान यांच्या घराला अचानक आग लागल्याने आगीने रौद्र रूप धारण केले होते. आग मोठ्या प्रमाणात इतरत्र पसरण्याची शक्यता असतानाच शेजारी असलेल्या नागरिकांनी या ठिकाणी धाव घेत पाण्याचा मारा करत आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे आग विझवली. ही आग कैसर खान यांच्या घरावर असलेल्या मंडप डेकोरेशनच्या साहित्यांना लागली होती. यावेळी अग्निशमन दलाला देखील पाचारण करण्यात आलं होतं. आग नेमकी कशामुळे लागली याबाबत अद्यापही माहिती मिळू शकली नाही.
तर कैसर खान अकबर का अकबर दिवंगत अकबर ह्यांच्या घराच्या मागं आग लागली. एवढी प्रचंड आग होती ज्याची हद्द नाही. परंतु अंगुरीबागचे हिंदू मुस्लिम सगळ्या बांधवांनी अथक प्रयत्न करून ही आग विझवली आणि फायर ब्रिगेडची गाडी ही नंतर आली. ही आमची चूक आहे का? हिंदू मुसलमान सगळा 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 व्यक्ती होता. मी तिथे आहे, माझे कपडे भिजलेले बघून घ्या. सगळ्यांनी अथक प्रयत्न केले आणि कवळींनी त्यांच्या घरचा जो पाणी आहे पाईपलाईन टाकून आम्ही वरती नेलं आणि ती आग विझवली. देवांना उशन्ना कर्नालू.
लागली होती कैसर खान यांच्या घराला. ते त्या ठिकाणी प्रचंड आग होते आणि काही घरगुती गॅस वगैरे टाक्या सर्व प्रकारच्या जीवितहानी होण्यासारखे वस्तू पण होत्या. त्या पहिले नागरिकांनी सर्वात पहिले बाहेर काढले. आजूबाजूच्या घरांना हानी होऊ नये म्हणून सर्व नागरिक बाहेर आले. त्यामध्ये हिंदू मुस्लिम सर्व सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन हे काम सुरळीत पार पाडले. त्यांनी व्यवस्थित काम केलं. या याचं फार अभिनंदन सर्वांचे, कारण की आपण ह्या आगीला लवकरात लवकर कंट्रोलमध्ये आणलं आणि व्यवस्थित झालं सर्व, त्यामुळे धन्यवाद.
साडेबारा वाजता आग लागली. आग खूप मोठी होती, पण खूप लोकांनी मदत, हिंदू मुस्लिम खूप लोकांनी मदत केली आणि आग आटोक्यात आणली. एक वीस मिनटाच्या आत आटोक्यात आणली. आजूबाजूचे बोरचे पाणी चालू केले आम्ही, त्यामुळं खूप मोठी जीवितहानी वाचली. मी पूर्ण अंगूरबाग वाशीचे मनापासून धन्यवाद देतो. माझं नाव हरिश्चंद्र अवसरमल.